तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही साप बघू शकतात. आपण साखरवाडी कारखान्यामधले लक्ष्मीवाडी, हे साखरवाडी लक्ष्मीवाडीमध्ये आलेलो आहे. शाळेमध्ये, शाळेच्या बाथरूमच्या तिथं साप होता, बघू शकतात. घोणस जातीत अत्यंत विषारी वर्गातला घोणस जातीतला साप आहे. पण आता शाळेला सुट्ट्या आहे, शाळेला सुट्ट्या आहे, त्याच्यामुळं साप इथं निवांतपणे इकडं मोकळ्या पटांगणात इथं बाथरूम पैसे आल्या तर शाळेच्या मुलांच्या, तर तिथून आपण व्यवस्थित त्याला इकडं आणलं. इथे घरासमोर जे शाळेच्या समोर जे राहणारे लोक आहे त्यांनी बघितलं या सापाला. तर विषारी वर्गातला घोणस जातीतला साप आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधन करत असतो. आता शाळा बंद आहे त्याच्यामुळं एक दुर्घटना पण टळली, नाही तर मुलं असतातच, लहान मुलं कुठं पण जात असतात. ही जिल्हा परिषद शाळा आहे लक्ष्मीवाडी. शाळा आता बंद आहे, पण मी प्रत्येक सर लोकांना, शाळेच्या कर्मचाऱ्यांना सांगायचं एकच आव्हान आहे, ज्यावेळेस शाळा चालू होईल त्यावेळेस आपला परिसर पहिल्यांदा चेक करा, आजूबाजूचा परिसर, शाळेचा परिसर कंटिन्यू चेक करा का कोणते सरपटणारे प्राणी आपल्या वर्गामध्ये किंवा शाळेच्या ग्राउंडमध्ये आलेले असेल तर संपर्क करा फक्त. तर यांचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद, यांच्यामुळं एक साप वर्गामध्ये राहिला असता. तर बघू शकतात या सापाला ओळखायसाठी आणले का बरं नाही गोना जातीचा साप तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे ओळखायचं आहे. तर शाळेच्या ग्राउंडमध्येच व्यवस्थित बंद आहे, बंद आहे आता, शाळेला सुट्ट्या आहे. तर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
आणि पळत का बरं नव्हती मग?
उपास तिला.
वाळू वाळू वाळूवर जास्त आहे ना.
नाही,
हायवे रोड
तिकडे पण गेली नाही ना.
जड पण जात होतो.
हा का?
तुझ्या ऑफिसमध्ये कशी होती, हालत सुद्धा नव्हती ती त्याच्या ऑफिसमध्ये. हे अशी लंगार.
चला.
घे, सगळ्यांना घ्या बजेट काटायचा.
मामा म्हणा तुम्ही, हो मामा हप्ते द्यायला आलो होतो इथं.
हो, ते बी हप्ते घ्यायला आले होते त्यांना. पण त्यांनी दिले नाही भाऊ म्हणून.
दिलंय.